पाचोरा तालुक्यातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र वडगाव कडे येथे सालाबादप्रमाणे गेल्या वीस वर्षांपासून गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. ग म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. अंधारातून उजेडाकडे नेणाऱ्या आणि तिमिरातून तेजाकडे नेणाऱ्या गुरूंना गुरुपौर्णिमेच्या दिवशी नतमस्तक होणं अतिमहत्त्वाचं आहे. त्यामुळे गुरुकृपा प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये दरवर्षीप्रमाणे सेवेकऱ्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुदीक्षा घेतली आणि सकाळी महाराजांच्या मूर्तीवरती षोडशोपचार पूजा करून मूर्तीचा अभिषेक करण्यात आलाय. आठ वाजता स्वामी समर्थ महाराजांची भूपाळी आरती करण्यात आली. आरतीनंतर लगेचच गुरुदीक्षेचा कार्यक्रम सुरू झाला होता. यावेळी जवळपास दोनशे पन्नास सेवेकऱ्यांनी गुरुदीक्षा घेतली आणि ठीक साडेदहा वाजता महाराजांची महानैवेद्य आरती करण्यात आली आहे. या आरतीनंतर याज्ञिकी संदीप पाटील यांनी उपस्थितांना गुरुभक्ती याविषयी अनमोल असे मार्गदर्शन केलंय. दरम्यान यावेळी महाप्रसादाची सर्व भाविकांना व्यवस्था करण्यात आलेली होती आणि सर्वांनीच महाप्रसाद ग्रहण केलाय. यावेळी सेवेकरी अतुल पाटील, गोपाळ पाटील, सागर पाटील, रामेश्वर पाटील, दिनेश पाटील, ज्ञानेश्वर पाटील, दीपक पाटील, गौरव पाटील, उमेश पाटील आणि इतर सेवेकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न झालाय.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी संदीप रमेश पाटील, श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र कडे वडगाव. तर गेल्या वीस वर्षापासून आम्ही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचं कार्य या ठिकाणी करत आहोत आणि सालाबादाप्रमाणे दरवर्षी आम्ही गुरुपौर्णिमेला गुरुपौर्णिमेचा उत्सव गुरुपूजन स्वामी समर्थ सेवा केंद्रात करीत असतो. तर सालाबादाप्रमाणे याही वर्षी आम्ही या ठिकाणी गुरुपूजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये सकाळी महाअभिषेक झाला महाराजांचा. त्यामध्ये जवळजवळ सव्वाशे दीडशे सेवेकऱ्यांनी सहभाग घेतला. यानंतर आम्ही सात ते आठ वाजेपर्यंत अभिषेक झाल्यानंतर आठ वाजता महाराजांची भूपाळी आरती झाली. भूपाळी आरतीनंतर या ठिकाणी गुरुदीक्षेचा कार्यक्रम सुरू केला. साडे दहा पर्यंत जवळपास अडीचशे ते पावणे तीनशे लोकांनी गुरुदीक्षा या स्वामी समर्थ महाराजांची गुरुदीक्षा घेतली. त्यानंतर साडेदहाची आरती झाली आणि साडेदहाच्या आरतीनंतर आम्ही या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं होतं. जवळजवळ दीड हजार लोकांनी यामध्ये महाप्रसादाचा लाभ घेतला. खरं तर प्रत्येकाला गुरु करणं महत्वाचं आहे. आपल्या संस्कृतीमध्ये म्हटलं जातं की ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. म्हणून जो अज्ञानातून ज्ञानाकडे नेतो, तिमिरातून तेजाकडे नेतो, अंधारातून उजाडा उजेडाकडे नेतो, त्या गुरूंचं आपण त्या ठिकाणी पूजन या दिवशी केलंच पाहिजे. आणि म्हणून स्वामी समर्थ सेवा केंद्र कडे वडगावला आम्ही या ठिकाणी सेवेकऱ्यांकडून ही सेवा करून घेतली आणि स्वामी महाराजांनी आम्हाला या ठिकाणी या सेवेची फार मोठी ऊर्जा सर्वांना दरवर्षी मिळते. अनेक लोकांना ही सेवा केल्यानंतर एक चांगला अनुभव या ठिकाणी येत असतो आणि म्हणून हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी चांगल्या पद्धतीने साजरा करतो. श्री स्वामी समर्थ.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.